रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा आज विधानसभे मतदान आंबळे, तर इथं बघा पोलमध्ये आम्ही बसतो इथं आणि आत्ता जवळजवळ 5:30चा टाईम झाला आहे. आता एक अर्धा तास आला आहे फक्त मतदानाचा. तर आता बघा तेवढ्यात आता इथं आता बघा माऊली आबा कटके यांच्या मंडळी बघा तिथं पोलला भेट द्यायला आल्यात. तर आपण त्यांच्या संग थोडी चर्चा करूया. धन्यवाद. हे बघा आज इलेक्शनचा आता थोडा आता 5चा टाईम झाला, आता संपत आला बघा. तर माऊली आबांच्या मंडळी मिसेस बघा आज पोलला भेट देण्यासाठी आंबळे गावात आल्यात बघा. तर हे संपूर्ण आंबळे गावचे आमचे हे कार्यकर्ते आहेत बघा, हे सगळे ते बघा हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि उत्साहाने आज त्यांना बघा आज त्यांच्या आलेत बघा. तर हे खरोखर म्हणजे आज आबांचं म्हणजे जवळ 90% आमच्या गावामध्ये तर आहेच आहे आणि आमचे कार्यकर्ते पण अगदी भरपूर प्रमाणात त्यांनी त्यांना साथ दिलेली बघा. आणि आज खरंच म्हणजे आणि ते पण आता बघा आता पोल बंद व्हायचा टाईम आणि त्या इथं हजर झाल्या बघा. तर त्यांनी आज आंबळेगावला भेट दिली, धन्यवाद मानले पाहिजे त्यांचे. तेव्हा उत्स्फूर्त असं आणि ते म्हणले चला थोडा व्हिडिओ जर आपण त्यांचा काढूया. खरोखर म्हणजे अति अति आनंद झाला बघा. आणि आज हे म्हणजे हे म्हणजे त्यांचं आज हा हा जर हा हा घेतो मी, सगळं घेतो, बरोबर आहे. हे बघा हे सगळे आमचे उत्साही कार्यकर्ते आहेत बघा सगळ्या आंबळेगावचे. हा तर बघा हे सगळे उत्साही कार्यकर्ते आहेत आमच्या गावचे बघा हे. आणि आज हां घेतो सगळं. तर आणि ह्या आज म्हणजे त्या समक्ष आंबळेगावला भेट देण्यासाठी आलेत बघा इथं. तर धन्यवाद मानले पाहिजे त्यांचे. हे माऊली आबा कटके यांच्या पत्नी.
म्हणत होतो मी रवी बापूला, आबांच्या मंडळीला वर घे, स्टेजवर लोकांना पाहू द्या.
हां बोला बोला. हां
हे काय ते डोक्यात नाही राहिले, दुसरंच बसले.
बरं एक मिनिट, एक मिनिट, देशमुख साहेब हे कार्यकर्ते आहेत म्हणजे जरा, तर हे कसं काय आजचं नियोजन कसं काय झालं?
आज या ठिकाणी आर्यन कटकेंच्या माऊली या ठिकाणी आलेले आहेत, पण मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की येत्या 23 तारखेपासून तुम्ही संपूर्ण शिरूर हवेली मतदारसंघाच्या माऊली होणार आहेत.
हां हां
हे आंबळेकरांच्या नाथसाहेबांच्या चरणी मी तुम्हाला ग्वाही देतो.
वा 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 वा, अगदी शुभ वाट चांगले. बरं तुम्हाला काय वाटतं आजच्या म्हणजे आजच्या
काय नाही, आम्ही 2 दिवसाची वाट बघतोय.
हा बास म्हणजे म्हणजे 21-22 कधी जाते म्हणजे 23, हा म्हणजे 23 तारखेला गुलाल टाकणार.
100% आमदार आबा झालेले आहेत कन्फर्म. हा 2 दिवस कधी जाते त्याची वाट बघतोय फक्त. निकाल तर लागलेला आहे आजच.
हा हे महाकाल, हे महाकाल सुद्धा आपल्याला प्रसन्न झाली बघा.
जय महाकाल, जय महाकाल.
धन्यवाद.